मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर. मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर. मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर, माझे इथंच पंढरपूर. पाऊस आला चिखल झाला, नदीला आला पूर, नदीला आला पूर. पाऊस आला चिखल झाला, नदीला आला पूर, नदीला आला पूर. मी कशाला जाऊ दूर, मी कशाला जाऊ दूर, मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर, माझे इथंच पंढरपूर, माझे इथंच पंढरपूर, माझे इथंच पंढरपूर. माय पित्याची सेवा केली, पताके झाले दूर, पताके झाले दूर. माय पित्याची सेवा करिता पताके झाले दूर, पताके झाले दूर. माय पित्याची सेवा करिता पताके झाले दूर, पताके झाले दूर. मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर. मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर. मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर. म्हणे गंगा म्हणे जमुना, म्हणे गंगा म्हणे जमुना, स्नान करो भरपूर, स्नान करो भरपूर. म्हणे गंगा म्हणे जमुना, स्नान करो भरपूर, स्नान करो भरपूर, स्नान करो भरपूर, स्नान करो भरपूर. जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर. मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर. मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर. मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर. तुकारामाने अभंग लिहिले, लावण्याला सुर, लावण्याला सुर. तुकारामाने अभंग लिहिले, लावण्याला सुर, लावण्याला सुर. तुकारामाने अभंगलेला लावण्याला सुर, लावण्याला सुर. मी कशाला जाऊ दूर, माझे इथंच पंढरपूर. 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 धन्यवाद. कसा वाटला सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.